आले बहिणींनो, आले पैसे, पुन्हा 1500 रुपये तुमच्या खात्यात आले. या क्षणाची सर्वात मोठी बातमी बघा, आजच तुमच्या खात्यात जून महिन्याचे पैसे शासनाने टाकलेले आहेत. या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. तर आज मोठं गिफ्ट लाडक्या बहिणींना मिळालं आणि या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, जून महिन्याचा हप्ता 1500 रुपये आज अखेर लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाला. तर बघा, सर्व माहिती जाणून घ्या. तुम्हाला जरी पैसे अजूनपर्यंत आले नसतील तर त्यासाठी काय करावं लागेल ते पण सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. लाडकी बहीण योजनेचा पहिले मे महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला, आता जून महिन्याचा हप्ता देखील तुमच्या खात्यात येणे सुरू. या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. चला समजून घेऊया आपण संपूर्ण माहिती. मे महिन्याचे तुमच्या खात्यात 1500 रुपये आले, त्यानंतर आता जून महिन्याचे प्लस त्यामध्ये 1500 रुपये, टोटल किती झाले? 3000 रुपये. एकाच महिन्यात तुम्हाला 3000 रुपये लाडक्या बहिणींनो. तर बघा, मे महिन्याचे सध्या तरी आता तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा झालेले आहेत. जून महिन्याचे पैसे अजून आले नाहीत, त्यासाठी 20 जूनपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागणार आहेत. अजूनपर्यंत जून महिन्याचा हप्ता सुरू झालेला नाही बहिणींनो.